उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे गप्पा गोष्टी. उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे मज्जा मस्ती. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे MSCIT.
10वी 12वीच्या परीक्षा संपल्या, आता मग पुढे काय करायचंय?
आमच्या ग्रुपचं ठरलंय.
अरे हो, पण काय ठरवलंय?
परीक्षेनंतर लगेचच MSCIT कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार व्हायचं आहे.
हो, मला पण ऍडमिशन घ्यायचंय. मला पण घ्यायचंय. मला पण.
या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. आचेगाव आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शावर सिद्ध म्हेत्रे सरांनी सुरू केले आहे सद्गुरू कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, MSCIT चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी MS Office, Windows, Google Tools, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक डिजिटल स्किल शिकवणारा अद्ययावत अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच MSCIT. सद्गुरू कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटची ठळक वैशिष्ट्ये: 100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच, प्रत्येक आठवड्यात सराव परीक्षा, इरा ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण, सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्यास सरावासाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, मिनरल वॉटर आणि स्वच्छतागृह सुविधा, शांत व गोंगाटविरहित परिसर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे.